१८व्या लोकसभा निवडणुकीसाठी पाच टप्प्यात निवडणूक प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत तीन टप्प्यातील निवडणुकीकरिता मतदान पार पडले आहे. पहिल्या दोन टप्प्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीकरिता झालेली मतदानाची टक्केवारी घसरल्याने चिंतेचा विषय बनली आहे. तर तिसऱ्या टप्प्यासाठी सुद्धा म्हणावी तितकी मतदानाची टक्केवारी वाढलेली नाही. अवघे 61% इतके मतदान झाले. आता चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी होणार असून ती मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्न केले जात आहेत. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील 2019च्या लोकसभा निवडणुकीत अनुक्रमे 4.5 लाख आणि 3.5 लाखाच्या मताधिक्याने भाजपचे दोन्ही उमेदवार विजयी झाले होते. त्यावेळी 55 ते 60% इतके मतदान झाले होते. जर 2024च्या निवडणुकीत 13 मे रोजी जळगाव रावेर लोकसभेसाठी जर 2019च्या निवडणुकीपेक्षा कमी मतदानाची टक्केवारी झाली तर त्याचा फटका म्हणून भाजपच्या उमेदवारांचे मताधिक कमी होऊ शकते. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.